नमस्कार, मी आहे Sheetal and welcome back to my YouTube channel. तर आज आपण अगदी नवीन, कोणतीही पूर्वतयारी न करता अतिशय झटपट होणारे पराठ्याचे तीन वेगवेगळे प्रकार आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. करायला जरी सोपे असले तरी चवीला अतिशय अप्रतिम असे हे पराठे लागतात. लहान मुलांना तर हे पराठे खूप जास्तच आवडतात. चला तर मग या रेसिपींना सुरुवात करूया. पहिला प्रकार आहे तो म्हणजे स्पायसी garlic paratha. आणि त्यासाठी बघा इथं मी ही चपाती लाटून घेते. या चपातीला आपल्याला घडी वगैरे घालायची गरज नाही, अशीच आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. एक मीडियम साईजची चपाती इथं मी लाटून घेतली आहे. थोडीशी जाडसरच असं आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला सर्व बाजूला तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर एक 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आपल्याला छोट्या किसणीने अशा यावरतीच किसून घ्यायच्या आहेत. एक 2 ते 3 जरी पाकळ्या तुम्ही यावरती किसल्या तरी पुरेशा होतात. तर इथं मी हा लसूण पूर्णपणे किसून घेतला आहे आणि आता आपल्याला यावरती लाल तिखट घालायचं आहे. हे घरगुती लाल तिखट आहे आणि तुम्ही इथं चवीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. नंतर आपल्याला यावरती थोडासा गरम मसाला घालायचा आहे, थोडासा चाट मसाला देखील यामध्ये घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे. आणि हे सर्व मसाले यात पोळीवरती आपल्याला असे पसरवून घ्यायचे आहेत. वरून थोडंसं आपल्याला इथं सुकं पीठ टाकायचं आहे आणि या पोळीची आपल्याला अर्धी या पद्धतीने अशी घडी घालून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथं बघा मी असे याला कट लावून घेते, तर या पद्धतीने तुम्हाला याचे कट लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर ही पोळी आपल्याला या पद्धतीने अशी ओपन करून घ्यायची आहे. थोडंसं हे करताना ही पोळी चिकटू शकते, त्यामुळेच आपल्याला यावरती असं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही पोळी आपल्याला या पद्धतीने अशी गोळा करायची आहे. याला असं रोलच्या आकारामध्ये आपल्याला आणायचं आहे. आणि त्यानंतर paratha लाटण्यासाठी आपल्याला याचा अशा प्रकारे गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा गोळा कोरड्या पिठामध्ये बुडवून आपल्याला याचा paratha लाटून घ्यायचा आहे. paratha लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचा आहे, जेणेकरून या पराठ्याला अगदी छान असे लेअर सुटतात. paratha अगदी छान खुसखुशीत व्हायला मदत होते. तर इथं बघा मी हा paratha असा लाटून घेतला आहे आणि इथं तवा देखील अगदी छान असा गरम आहे. आता मी यावरती हा paratha घालून घेते आणि paratha आपल्याला अगदी दोन्ही बाजूने अगदी छान खरपूस होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि हा paratha भाजताना तेल किंवा तुपाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर इथं बघा आपला paratha भाजून अगदी छान असा तयार झाला आहे. आणि आता हा paratha तुम्ही दह्यासोबत सर्व करू शकता, अतिशय अप्रतिम असा लागतो. त्यानंतरचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे onion paratha. इथं मी अगदी बारीक असा पातळसर असा कांदा चिरून घेतला आहे. यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मसाल्याच्या डब्यातले सगळे मसाले तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. इथं मी गरम मसाला, चाट मसाला, धनेपूड, थोडीशी हळद, आणि इथं पांढरे तीळ मी यामध्ये घालते आणि सर्व मी यामध्ये मिक्स करून घेते अगोदर. आणि इथं माझी कोथिंबीर राहिली आहे ती मी यामध्ये ॲड करते. आणि आता इथं आपलं स्टफिंग तयार आहे. आता आपण paratha लाटायला घेऊयात. इथं मी ही अशी पोळी लाटून यावरती आपल्याला या प्रकारे हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे आणि त्यावरती थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे हे कणिक एकमेकांना चिकटत नाही. आणि आपल्याला हा अशा पद्धतीने याचा रोल बनवून घ्यायचा आहे आणि चाकूच्या मदतीने असा याला कट द्यायचा आहे. आणि त्यानंतर paratha बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि इथं आपला गोळा तयार आहे. याला कोरड्या पिठामध्ये बुडवून आपल्याला या पद्धतीने याचा paratha लाटून घ्यायचा आहे. कुठलाही paratha लाटताना तो अगदी हलक्या हाताने लाटा, म्हणजे पराठ्याचं स्टफिंग बाहेर देखील येणार नाही आणि paratha देखील अगदी छान असा तयार होईल. तर इथं मी हा गरम तव्यावरती paratha घालून भाजून घेते. याला मी वरून तूप लावते, तुम्ही तेलही लावू शकता. आणि अगदी खरपूस असं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. जास्त काही नाही, फक्त दह्यासोबत हा यातील कोणताही paratha तुम्ही सर्व करू शकता. कोणतीही चटणी वगैरे बनवण्याची अजिबात गरज नाही. मस्त असा कांद्याचा paratha तयार झाला आहे, सर्व करूयात. त्यानंतर पराठ्याचा तिसरा प्रकार आहे तो म्हणजे स्पायसी masala paratha. तर इथं मी पुन्हा एक चपाती लाटून घेतली आहे आणि यावरती असं आपल्याला अगोदर तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तूपही लावून घेऊ शकता. आणि त्यावरती थोडंसं सुकं पीठ मी अगोदरच टाकून घेते. चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे आणि पुन्हा मसाल्याच्या डब्यातले सर्व मसाले आपल्याला या पराठ्यावरती घालून घ्यायचे आहेत. इथं मी गरम मसाला वापरला आहे, चाट मसाला वापरला आहे, थोडीशी आमचूर पावडर देखील वापरली आहे. पुरतं मीठ घालायचं आहे, पांढरे तीळ वरून टाकायचे आहेत, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि या पद्धतीने तुम्हाला हा paratha असा फोल्ड करून घ्यायचा आहे. वरून थोडंसं सुकं पीठ टाकायचं आहे जेणेकरून paratha हाताला चिकटत नाही. आणि paratha बनवण्यासाठी आपल्याला याचा या प्रकारे असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तयार झालेला उंडा पुन्हा कोरड्या पिठामध्ये बुडवून आपल्याला याचा paratha लाटून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने paratha लाटून घ्या, म्हणजे तो पोळपाट लाटण्याला चिकटत नाही आणि अगदी सहज लाटला जातो. तर इथं आपला paratha लाटून तयार आहे. आता आपण याला भाजून घेऊयात. तर इथं मी हा paratha यात गरम तव्यावरती घालून घेते आणि अगदी छान खरपूस होईपर्यंत आपल्याला याला दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता. अतिशय झटपट असे हे पराठे तयार होतात आणि कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदीच दह्यासोबत देखील तुम्ही यातील कोणताही paratha सर्व करू शकता. चला तर मग यातील कोणता paratha तुम्हाला सर्वात जास्त आवडला ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.